जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की संत तुकाराम महाराजांचे आपण जर अभंग ऐकले आणि त्याचा जर अर्थ आपण जाणून घेतला, कळून घेतला तर खरंच आपल्या आयुष्याचं सोनं होतं, आपलं आयुष्य सार्थक होतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि बघा संत तुकाराम महाराजांचा पहिला अभंग. बघा, संत तुकाराम महाराज पहिल्या अभंगामध्ये सांगतात की समचरण दृष्टी विटेवरी साजरी, तेथे माझी हरिवृत्ती राहो, अनिक न लागे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा, ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दूषित जनी जडो देसी, तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्मधर्म नाशवंत. बघा, या अभंगाचा अर्थ संत तुकाराम महाराज आपल्याला इथे सांगतात की हे हरी, तुमचे चरण विटेवर सम आहे. हे हरी, तुमचे चरण विटेवर सम आहे, तुमची दृष्टीही सम आहे. अशा तुमच्या सुंदर रूपावर माझे मन स्थिर राहू द्या. अशा या तुमच्या सुंदर रूपावर माझे मन स्थिर राहू द्या. माझे मन चलबिचल होऊ देऊ नका. देवा, तुमच्या ध्यानाव्यतिरिक्त मला मायेने व्यापलेले पदार्थ नको. हे देवा, हे विठ्ठला, हे परमेश्वरा, तुमच्या ध्यानाव्यतिरिक्त मला मायेने व्यापलेले पदार्थ नको. त्या ठिकाणी माझी इच्छा सुद्धा राहू देऊ नका. त्या ठिकाणी माझी इच्छा सुद्धा राहू देऊ नका. आणि स्वर्गातील उच्च पदावर सुद्धा माझे मन जाऊ देऊ नका. स्वर्गातील उच्च पदावर सुद्धा माझे मन जाऊ देऊ नका. कारण उच्च पदे उच्च पदे पण एक प्रकारचे दुःखच आहे. उच्च पद सुद्धा उच्च पद सुद्धा मिळाल्यावर त्यामध्ये सुद्धा एक प्रकारचे दुःखच आहे असं संत तुकाराम महाराज या ओवीचा अर्थ सांगतात. बघा, संत तुकाराम महाराज परत सांगतात की भगवत श्रीकृष्णामध्ये भगवंतांनी आपल्याला सांगितलं आहे की संपूर्ण चौऱ्याऐंशी लाख योनीमधूनच मनुष्य योनीला कर्म करण्याचा अधिकार आहे. संपूर्ण चौऱ्याऐंशी लाख योनीमधूनच मनुष्य योनीला कर्म करण्याचा अधिकार आहे. बाकी सर्व योनी भोग योनीच आहेत. बाकी सर्व योनी ह्या भोग योनीच आहेत. कर्म करण्याचा अधिकार फक्त मनुष्यालाच आहे. आणि मनुष्य जेव्हा कर्म करतो तेव्हा तो दोन प्रकारे कर्म करतो. पहिलं म्हणजे पुण्यकर्म केलं की त्याला स्वर्गाची प्राप्ती होते आणि दुसरं म्हणजे पाप कर्म केलं की त्याला नरकाची प्राप्ती होते. आणि म्हणून संत तुकाराम महाराज आपल्याला सांगतात की जोपर्यंत पुण्य आहे तोपर्यंत स्वर्गातही सुखच आहे. जोपर्यंत आपल्या कार्डावर पुण्य आहे तोपर्यंत स्वर्गातही सुख आहे. पण जेव्हा काही आपलं पुण्याई संपते तेव्हा मात्र पुन्हा मृत्यू लोकात यावं लागते आणि पुन्हा कोणती योनी मिळेल हेही आपल्याला माहिती नाही. पुन्हा आपल्याला कोणती योनी मिळेल हेही आपल्याला माहिती नाही. म्हणूनच स्वर्ग सुखही मला नको, स्वर्ग सुखही नाशवंत आहेत असं संत तुकाराम महाराज आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच संत तुकाराम महाराज म्हणतात की स्वर्ग आपल्या स्वर्ग आपल्या मृत्यूच्या चक्रातून आपल्याला मृत्यू मुक्ती देऊ शकत नाही. स्वर्ग हे आपल्याला मृत्यूच्या चक्रातून, जन्म मृत्यूच्या फेरीतून मुक्ती देऊ शकत नाही. आणि म्हणूनच संत तुकाराम महाराज येथे सांगतात की मानवी शरीरच मोक्षाचा दरवाजा आहे. मानवी शरीरच मोक्षाचा दरवाजा आहे. मनुष्य मनुष्य हा देहातूनच मोक्षाची प्राप्ती करू शकतो. म्हणूनच म्हणतात की मनुष्य योनी हे दुर्बल आहे, ती सहजासहजी प्राप्त होत नाही. त्यामुळे आपल्याला प्राप्त झाली आहे तर त्याचं आपल्याला सोनं करता आलं पाहिजे, त्याचं आपल्याला सार्थक करता आलं पाहिजे, असं संत तुकाराम महाराज या अभंगाचा अर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि पुन्हा संत तुकाराम महाराज म्हणतात की देवता सुद्धा मनुष्य जन्म कधी मिळणार आहे याची वाट बघतात. देवता सुद्धा मनुष्य जन्म कधी मिळणार याची वाट बघतात, कारण मनुष्य जन्म मनुष्य जन्मच आपली जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सुटका करून देऊ शकतो. आपल्यालाच आपल्याला भगवंताच्या परमधामात आपल्याला भगवंताच्या परमधामात म्हणजे वैकुंठात प्रवे प्रवेश मिळवून देतो आणि तो तो दिव्य प्रेमानंद देणारा म्हणजेच आपला मनुष्य मनुष्य जन्मच आहे. तो दिव्य प्रेमानंद सुख देणारा म्हणजे आपला मनुष्य जन्मच आहे. आणि म्हणूनच संत तुकाराम महाराज म्हणतात की मनुष्य ज जन्म हे दुर्बल आहे आणि त्यामुळे त्यामुळे या देहाचं सार्थक करून घ्या, कारण मनुष्य जन्म मिळाल्याशिवाय आपल्याला वैकुंठात प्रवेश मिळत नाही. आणि वैकुंठात प्रवेश मिळाल्यानंतर एक दिव्य प्रेमानंद देणारं आपल्याला सुख प्राप्त होतं, म्हणजे आपल्याला जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती होते. आणि हे सर्व हे सर्व जे आहे पृथ्वीवर, सृष्टीवर, हे सर्व नाशवंत आहे. आपलं शरीर सुद्धा शाश्वत नाही. आपलं शरीर सुद्धा मृत्यू झाल्यानंतर त्याला सुद्धा अग्नी दिली जाते, ते सुद्धा शरीर नष्ट होतं. मग शाश्वत काय आहे याचा शोध घ्या. आणि म्हणूनच संत तुकाराम महाराज या अभंगातून आपल्याला सांगतात की मनुष्य जन्म हे दुर्बल आहे, ते कधी आपल्याला सहजासहजी मिळत नाही. ते मिळालं आहे तर त्याचं सार्थक करा. आणि म्हणूनच संत तुकाराम महाराजांचे हे अभंग ऐकल्यावर आणि त्याचा अर्थ जाणून घेतल्यावर खरंच आपलं आयुष्य बदलून जाईल आणि आपल्या आयुष्याचं सोनं होईल, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण इथेच थांबू. धन्यवाद. जय सद्गुरू.